प्रचंड पाऊसमध्ये पण आमची टीमने 5 भरलेले नाले क्रॉस करून तिथे जाऊन जेव्हा ते एरिया सर्च ऑपरेशन्स करत होते तेव्हा नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर भारी प्रमाणात गोळीबार सुरू केला आहे आणि त्यामध्ये चोख प्रत्युत्तर देऊन सुमारास 6 तास 1 वाजेपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कंटिन्युअस प्रचंड पाऊसमध्ये 6 तास ते फायरिंग सुरू होता आणि अप्रॉक्सिमेटली 2000पेक्षा जास्त राऊंड गडचिरोली पोलीसचे कालचे ऑपरेशनमध्ये यूज झालेला आहे. आम्हाला 12 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडलेला आहे, ज्यामध्ये 7 पुरुष आणि 5 महिला माओवादीची समावेश आहे आणि हे 12 मृतदेहसोबत आम्हाला 11 हत्यार पण सापडलेलं आहे, ज्यामध्ये 7 automatic weapon, 3 AK-47, 1 SLR, 2 INSAS आणि 1 कार्बाईन यांच्यासोबत 2 बॅरल ग्रेनेड लॉन्चर पण आम्हाला सापडलेला आहे आणि एक 303चे वेपन आहे. आणि हे जे 12 काडर्सचे लेट नाईट जे आम्ही शिनाख्त केलेलं आहे, सरेंडर्ड काडर्सने त्यांची ओळख पटवून दिलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व जे काडर आहे ते सिनियर रँक्सचे काडर आहे. त्यामध्ये 3 डिव्हिजनल कमिटी मेंबर्स आहे. योगेश तुलावी म्हणून divisional committee member incharge of Chatgaon Kasansur Dalam आहे. त्याच्या व्यतिरिक्त लक्ष्मण अलियास विशाल आत्राम आहे, इन्चार्ज ऑफ एकंदरीत जे कोरची टिपागड LOS होते त्यांचे इन्चार्ज होते ते आहे आणि प्रमोद कचलामी आहे डिव्हिजनल कमिटी मेंबर आणि ते इन्चार्ज होते टिपागड LOS. त्या व्यतिरिक्त 4 एरिया कमिटी मेंबर्स पण त्यांचे समावेश आहे आणि 5 प्लटून मेंबर. एकत्रित फक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे अगर आम्ही बक्षीस बघितले तर 86 लाख रुपयाचे त्यांच्यावर बक्षीस होते आणि त्यांच्यावर सर्व मिळून 300पेक्षा जास्त गुन्हे सर्व नक्षलवाद्यांवर होते, ज्यामध्ये खून, खुनाचे प्रयत्न, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल होते. आणि या जे मुठभेड झालेलं आहे त्यांचे सर्वात मोठा यश हे आहे की सध्या उत्तर गडचिरोलीमध्ये 2 आर्म्ड फॉर्मेशन ॲक्टिव्ह होते गडचिरोलीमध्ये. एक कोरची टिपागडचे जॉईंट दलम होते आणि चातगाव कसनसूरचे जॉईंट दलम होते. दोन्ही मिळून एकूण 12 आर्म्ड फॉर्मेशनची मुवमेंट होते, 5 टिपागड LOSमध्ये आणि 7 चातगाव कसनसूर दलममध्ये. आणि कालचे जे मुठभेड झालेलं आहे त्यामध्ये पूर्ण टिपागड LOS आणि चातगाव कसनसूर दलम पूर्ण दोन्ही आर्म्ड फॉर्मेशनचे निपटारा झालेला आहे. आणि या म्हणण्यामध्ये हरकत नाही आहे की सध्या उत्तर गडचिरोलीमध्ये एक पण सशस्त्र माओवादी किंवा कोणतेही आर्म्ड फॉर्मेशन शिल्लक राहिलेला नाही आहे.